राज्यातील विविध भागांना शुक्रवारी संततधार पावसाने झोडपून काढले आहे. सखल भागामध्ये पावसाचे पाणी साचल्याने वाहतुकीत अडथळा निर्माण झाला. मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक ठप्प झाल्याने मुंबईहून येणाऱ्या बसगाड्याही सकाळी वेळेवर पोहोचू शकल्या नाही. आगामी दोन दिवस पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.
गेल्या आठवड्यापासून संततधार पावसानं गोव्यालाही झोडपून काढलं असून ठिकठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचून वाहतूक कोंडीचे प्रकार घडलेत. क्षणाचीही उसंत न घेता कोसळत असलेल्या पावसामुळे राज्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. शनिवारीही काही भागात मुसळधार पर्जन्यवृष्टीची शक्यता हवामान वेधशाळेनं व्यक्त केली होती. मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक ठप्प झाल्यानं मुंबईहून येणाऱ्या बसगाड्याही सकाळी गोव्यात पोहोचू शकल्या नाही. अनंत चतुर्थीनंतर गेले कित्येक दिवस पावसाचा जोर कायम आहे. संततधार पावसामुळे जनजीवनावर विपरीत परिणाम झालाय. तेलंगणमध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचा प्रभाव अजून आहे आणि याचा परिणाम म्हणून गोव्यासह कोकण आणि महाराष्ट्रात संततधार पाऊस आहे. मुंबई गोवा मार्गावरील वाहतूक संततधार पावसामुळे विस्कळीत झाली. महामार्गावर वाटेत जगबुडी नदीला पूर आल्यानं पूल वाहतुकीसाठी बंद केला, त्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. मुंबईहून पुणे मार्गे गाड्या वळवल्या, त्यातील काही गाड्या गोव्यात पोहोचल्या. राजधानी पणजी शहरात वाहतुकीची कोंडी झाल्यानं वाहनधारकांना त्रास सहन करावा लागला. संततधार पावसामुळे अंजुन धरणचे दरवाजे उघडण्यात आलेत. मागील चोवीस तासात केपे येथे सर्वाधिक एक इंच पावसाची नोंद झाली आहे. त्यानंतर वाळपई, फोंडा, मडगाव, सांगे, म्हापसा, काणकोण, पेडणे, साखळी येथे जोरदार पाऊस कोसळला. राज्यात आतापर्यंत एकशे बारा इंच पावसाची नोंद झाली आहे.